शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा तुमच्या आश सर्वांच्या लाडक्या Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्या तुम्ही पाहू शकता सोयाबीन काढ ही हार्वेस्टिंग काढणीच्या स्टेजला आलेली आहे आणि सोयाबीन पिकावरती भरपूर सारे शेतकरी हरभरा या पिकाची लागवड करतात. आणि आज एकंदरीत मी तुम्हाला हरभरा पिकाचे जे काही जबरदस्त टॉप पाच वाण तुम्ही कोणते लावू शकता यावर्षी ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा कधी हरभरा पिकाची लागवड करतो तर हरभऱ्याच्या बियाण्याला बीज प्रक्रिया तेथे करून घेणं खूप गरजेचं आहे. आपलं आपला पुढं जो व्हिडिओ आहे इथून पूर्ण पुढं पूर्ण हरभरा शेड्यूल तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळेल. बीज प्रक्रिया, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, पाणी नियोजन आणि अतिशय महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत हरभरा पिकातील तर त्या इथून पुढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सुरुवातीला मी तुम्हाला चार ते पाच बियाण्याचे नावं सांगतो. तुम्ही हलक्या जमिनीमध्ये हरभरा शक्यतो पेरू नका. काळी किंवा मध्यम स्वरूपाची जमीन आपल्याला हरभरा पेरणीसाठी तिथं कामाची ठरणार आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर मागच्या वर्षी ट्रेडिंगला होतं, भरपूर करोडोमध्ये व्ह्यूज आलेले आहेत त्या व्हिडिओला, तर ते म्हणजे दप्तरी कंपनीचं दप्तरी एकवीस या वाहनाची तुम्ही भारी जमिनीमध्ये तिथं लागवड करू शकता. दप्तरी एकवीस हे जे वाण आहे तर थोडं मध्यम स्वरूपातलं लाव हरभऱ्याचा जो काही दाणा आहे तर तो असल्याचा पाहायला मिळतं आणि निश्चितच या वाणाची सुद्धा तुम्ही यावर्षी लागवड करून पहा, कशा प्रकारे पद्धतीनं येतंय मला निश्चित कमेंट करून सांगा. आणि हो शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पाच एकर दहा एकर हरभरा पेरणी करणार असाल तर एकच वाण तिथे पेरू नका, दोन ते तीन वाण तुम्हाला त्या जमिनीमध्ये पेरणं गरजेचं आहे. कारण कधी कधी काय होतंय, एखाद्या वाणाला अचानक प्रॉब्लेम येऊ शकतो, अचानक मर रोगाची समस्या आल्या आपल्याला त्या बियाण्यामध्ये तिथे पाहायला मिळू शकते. त्यामुळे दोन ते तीन वाण आपल्याला तिथे पेरणी करणं गरजेचं आहे, लावणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचा म्हणण्यापेक्षा शेतकरी मित्रांनो, गेल्या दहा वर्षापासून एकच वाण भरपूर सारे शेतकरी तिथं पेरत आलेले आहेत, पेरणी करत आहेत. तर ते म्हणजे जॅकी ब्याण्णव अठरा. तर जॅकी ब्याण्णव अठरा खूप जास्तीचं उत्पादन देणारं वाण आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही चौदा पंधरा क्विंटलपर्यंत सुद्धा या वाणाची तिथे लागवड करून पेरणी करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पु पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे अंकुर सीड्स कंपनीचं आपल्याला चिराग या वाणाची सुद्धा तिथे निवड करू शकता. तर चिराग वाण जे आहे तर शेतकरी मित्रांनो, मध्यम बोल्ड स्वरूपातलं याचा जो काही हरभरा आहे तर तो पाहायला मिळतो. हरभऱ्यावरती आपल्याला रेषा रेषा सुद्धा तिथं असल्याचं पाहायला मिळतं. तर तुम्ही चिराग या वाणाची सुद्धा तिथं लागवड करू शकता, निवड करू शकता, पेरणी करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे आपल्याला दिग्विजय, फुले दिग्विजय. शेतकरी मित्रांनो, फुले दिग्विजय या वाणाची सुद्धा तुम्ही यावर्षी निवड करताना विचार करू शकता. दिग्विजय, फुले दिग्विजय हरभरा सुद्धा भरपूर सारा रिसर्च केलेला आहे युनिव्हर्सिटीने, आपल्याला विद्यापीठाने या, तर तुम्ही या वाणाची सुद्धा तिथे निवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फुले विक्रम हे सुद्धा महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं वाण आहे. शेतकरी मित्रांनो, आपण मध्यम व भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये जे काही फुले विक्रम वाण आहे तर या वाणाची तिथे लागू निवड करून यावर्षी पेरणी करू शकता. या आपल्याला याचासुद्धा दाणा बारीक म्हणजे मध्यम स्वरूपातला जो काही दाणा आहे हरभऱ्याचा तर तो असल्याचा पाहायला मिळणार मिळणार आहे. एका घाटा घाट्यामध्ये सरासरी आपल्याला दोन जे काही हरभऱ्याचे दाणे आहेत तर तिथे पाहायला मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, हे वाण सुद्धा चांगलं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे काही विशाल या नावाचं वाण आहे तर तुम्ही विशाल या नावाच्या वाणाची सुद्धा यावर्षी लागवडीमध्ये विचार करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फुले कृपा, तर तुम्ही फुले कृपा हे सुद्धा जे वाण आहे तर काळाटीच्या जमिनीमध्ये तिथं निवडू शकता. मित्रांनो, हरभऱ्यामध्ये एकच गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, एक तर आपल्याला मध्यम स्वरूपाची किंवा एकदम बारीक काळी काळाची जमीन आपल्याला हरभरा पिकासाठी तिथं निवडणं गरजेचं आहे. जॅकी ब्याण्णव अठरा, चिराग किंवा शेतकरी मित्रांनो दप्तरी कंपनीचं दप्तरी एकवीस, फुले विक्रम, फुले कृपा किंवा शेतकरी मित्रांनो दिग्विजय, फुले दिग्विजय किंवा शेतकरी मित्रांनो विशाल, फुले विशाल, हे काही जे चार पाच वाण सांगितलेले तर हेच भरपूर सारे शेतकरी लावतात. या वाणांपैकी तुम्ही कोणत्याही एक दोन वाणांची तिथं निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटेला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.